आंबेडकर शाळा ते हरेकृष्ण पार्क या परिसरामध्ये कमरे एवढं पावसाचं पाणी साचलं होतं. या ठिकाणी कचरा साठल्यामुळे या कचऱ्यामुळे पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि अशा घाण पाण्यातून नागरिकांना घराबाहेर पडावं लागतं आणि ये जा करावी लागते. अनेक दुचाकी स्वारांच्या दुचाकी या ठिकाणी अक्षरशः घसरून अपघात झालेले आहेत. तसंच चारचाकी वाहनांच्या सुद्धा इंजिनवर कमरे एवढं पाणी गेलं आणि त्यामुळे इंजिनमध्येच हे पाणी गेल्यामुळे चारचाकी सुद्धा बिघडलेल्या आहेत. काहींच्या चारचाकी तर अक्षरशः बंद पडलेल्या आहेत. चार चाकींचं नुकसान झालं असून या परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. या समस्येबाबत स्थानिकांनी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला खरा, पण प्रशासन ढिम्मच आहे. प्रशासन काही लक्ष द्यायला तयार नाहीये आणि या परिसरातील कचरा दूर साफ करावा, लवकरात लवकर या सगळ्या परिसराची स्वच्छता करण्यात यावी आणि जेणेकरून परिसरामध्ये पावसाचं पाणी साचणार नाही आणि साचलंच तर त्याचा निचरा सुद्धा होईल. त्यामुळे ही समस्या आणखी गंभीर होऊ शकते. तसंच प्रशासन या समस्येची दखल घ्यावी यासाठी नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.